गांधीनगर परिसरातील व्यापाऱ्याचे एक कोटी अठ्याहत्तर लाख रुपयांचे पैसे चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या प्रकरणात एका विधी संघर्ष बालकासह चौघांना अटक करण्यात आली आहे. योगेश किरण पाडळकर, स्वयं सचिन सावंत आणि सम्राट संजय शेळके अशी आहेत अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. पोलिसांनी आरोपींकडून चोरीची रोख रक्कम एक कोटी अठ्याहत्तर लाख रुपये, गुन्ह्यात वापरलेला दोन दुचाकी आणि मोबाईल असा एकूण एक कोटी एकोणऐंशी लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हॉकी स्टेडियम परिसरात केली. ही चोरी गांधीनगरमधील गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडमधून करण्यात आली होती. कंपाऊंडचा पत्रा उचकटून आत पार्क केलेल्या टेम्पोमधून चोरट्यांनी रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी मूळचे बेळगावमधील शहापूर येथील कैलास वसंत गोरड यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील आणि धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी आणि राजू कांबळे यांच्यासह पथकाने ही कामगिरी पार पाडली.
अ, kolhapur जिल्हा व पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची अ, कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून अ, पैसे काढण्यात आले होते. अ, त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एल सी बी kolhapurची टीम, अ, लोकल पोलीसची टीम ने त्यांचा पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे, अ, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. अ, सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. अ, पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे, अ, शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची, त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. अ, तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी, अ, एल सी बीची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. अ, तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल कोणाला काही, अ, रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
तर मोडच कशी होती यांची?
अ, त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते, त्यांना सगळं माहीत होता म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते दोन तीन महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चैनीसाठी करत होते का?
कोण कर्जबाजारी वगैरे?
नाही, ते पुढच्या तपासात लागेल की कॅश कुठून येत होतं, कॅशचा वापर काय होता. तर बाकी एजन्सीजला पण आम्ही संपर्क करणार आहे करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती, ते पुढची तपासाचा भाग आहे.